धनंजय मुंडे भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंचे पुतणे, विद्यमान मंत्री पंकजा मुंडेंचे चुलत बंधू, ही त्यांची राजकीय वारसा सांगणारी ओळख. पण आता धनंजय मुंडेंची ओळख बदलली आहे. ती म्हणजे हप्तेखोर, खंडणीखोर वाल्मिक कराडला राजकीय आश्रय देणारे धनंजय मुंडे. असं आम्ही नाही तर विरोधकांकडून ठणकावून सांगितलं जात आहे. मग ते खासदार बजरंगबाप्पा सोनावणे असो वा भाजप आमदार सुरेश धस असो किंवा मग माजी मंत्री जितेंद्र आव्हाड असो, वाल्मिक कराड हा माझाच माणूस आहे हे छाती ठोकपणे सांगणाऱ्या धनंजय मुंडेंना आता त्यांचं हेच वक्तव्य अडचणीचं ठरतंय. आणि आता तर थेट ते ज्या पक्षांसोबत सत्तेत आहेत त्यातल्याच एका पक्षाच्या आमदारांनी आणि नेत्यांनी थेट मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे आणि तो पक्ष म्हणजे शिंदेंची शिवसेना. त्यामुळे आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे तेच समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार सत्तेत आलं आणि अजित पवारांच्या पक्षानं एकाही क्षणाचा विचार न करता भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या दाव्याला आणि फडणवीसांच्या नावाला पाठिंबा दिला आणि इथेच शिंदेंविरुद्ध अजितदादांनी पहिला डाव टाकला. त्यानंतर उपमुख्यमंत्री पद घेण्यास तयार नसलेल्या शिंदेंची त्यांच्याच पक्षातल्या आमदारांनी समजूत काढली. मग खाते वाटपाचा विषय आला, तेव्हाही शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमीच झालेली दिसली. त्यांना हवं असणारं गृह खातं काही शिंदेंना मिळालं नाही. त्यानंतर आता पालकमंत्रीपदाचा विषय, त्यातही नाशिक आणि रायगडमध्ये त्यांच्या आमदारांवर अन्यायच होतोय. त्यामुळे फडणवीस आणि अजितदादा मिळून शिंदेंचा गेम करतायत अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली आहे. त्यामुळे भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या युतीत अंतर्गत कुरघोडीचं राजकारण रंगल्याचं दिसतंय. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपत्ती व्यवस्थापन समितीत शिंदेंना स्थान दिलं नाही, मात्र अजितदादांना स्थान दिलं. त्यामुळे शिंदेंना वगळल्यावरून सुद्धा विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आणि मग त्यानंतर सरकारनं निकष बदलले आणि शिंदेंना पुन्हा या समितीत स्थान दिलं. मग पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांचं सरकार अडचणीत आलं. आता येऊयात मूळ मुद्द्यावर. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी होतीये. बरं, ती फक्त विरोधकांकडूनच होतीये का? तर अजिबात नाही. अगदी सत्ताधारी आमदार सुद्धा मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करतायत. सत्ताधारी आमदार सुरेश धस यांनी तर धनंजय मुंडेंना टार्गेट केलंय आणि आरोपांच्या फैऱ्या ज्या सुरू केल्या आहेत त्या अजूनही थांबायचं नाव घेत नाहीयेत. अशातच आता शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आणि मंत्री उघडपणे बोलत नसले तरी अंतर्गत कुरघोड्यांमध्ये मात्र धनंजय मुंडेंच्या माध्यमातून अजितदादांना टार्गेट करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आहे. आता संतोष देशमुख प्रकरण राज्यासह देशात गाजलं. वाल्मिक कराड यांच्याशी संबंध असल्यानं धनंजय मुंडेंवर सुद्धा आरोप करण्यात आले. धनंजय मुंडेंमुळे सरकारची बदनामी होते, आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार सुरेश धस यांनी सुद्धा या धनंजय मुंडेंवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. त्यांना पालकमंत्री पद मिळू नये यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. आणि मग सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा कृषी घोटाळ्याचे आरोप केले. यामुळे धनंजय मुंडेंची चौकशी होईपर्यंत का होईना त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन बाजूला व्हायला हवं होतं, जेणेकरून सरकारची बदनामी टळली असती, असं शिवसेनेच्या काही ज्येष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. तरी मुंडेंच्या राजीनाम्याची जबाबदारी नेमकी कुणाची असा सवाल उपस्थित होतोय. आणि आता जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुरावे मिळाले असतील आणि जर ते पुरावे निशी टप्प्याटप्प्यात कारवाई होते असं सांगत असतील तर धनंजय मुंडेंवर कारवाई कधी होणार असा सवाल सुद्धा उपस्थित केला जातोय. शिवाय धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याविषयी निर्णय नेमका कोण घेणार, कारण या निर्णयाबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तो निर्णयाचा चेंडू उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे टोलवला. अजित पवारांनी पुन्हा तो मुख्यमंत्र्यांकडे वळवला. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जाते, पण त्याबाबत अजित पवार मात्र कारवाई करण्यासाठी तयार नाहीयेत असं शिवसेनेतल्या नेत्यांचं मत झालंय आणि तशा चर्चा सुद्धा रंगल्यात. अशातच धनंजय मुंडेंचा पाय मात्र खोलात गेलाय आणि मग अजित पवार त्या दृष्टीनं पावलं टाकतायत का असा सवाल सुद्धा उपस्थित होतोय. कारण आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या काळात बीड जिल्ह्यात 73 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला होता आणि या आरोपांवरून अजित पवारांनी पालकमंत्री म्हणून आणि राज्याचे उपमुख्यमंत्री या नात्याने मागील 2 वर्षात झालेल्या 73 कोटींच्या निधीच्या संपूर्ण व्यवहारांची चौकशी लावली आहे. त्यासाठी अजितदादांनी थेट बीडच्या जिल्हाधिकाऱ्यांना मुंबईला बोलावलंय आणि मग त्यावेळी 73 कोटींच्या निधीच्या व्यवहारांची सर्व कागदपत्र घेऊन यायला सांगितलंय. त्यामुळे आता धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात गेल्याची चर्चा आहे. तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा नेमका घ्यावा का आणि त्याविषयी जे विरोधकांकडून दबाव तंत्र वापरलं जात आहे, सत्ताधारी आमदार सुद्धा धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याची मागणी करतायत, याविषयी आपल्याला काय वाटतंय? आपली मतं कमेंट करून जरूर कळवा आणि राजकीय घडामोडींविषयी बातम्या वाचण्यासाठी esakal.com वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.